आजरा तालुक्यातील पेद्रेवाडीत काजूच्या झाडांना आणि गवताला भीषण आग. गवताची साडेपाच हजार पेंड्यांसह लाखाचे नुकसान. हेतुपुरस्सर आग लावल्याचा आरोप, शेतमालक विद्या चव्हाण यांची पोलिसात तक्रार. आजरा तालुक्यातील पेद्रेवाडी येथे विद्या वसंतराव चव्हाण यांच्या मालकीच्या शेतात लागलेल्या भीषण आगीमुळे मोठं नुकसान झालं. शेतातील सुमारे साडेचारशे काजूची झाडं आणि गवत आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या आगीत मोहर आलेली झाडे तसेच गवताची साडेपाच हजार पेंड्या जळून खाक झाल्या. एकूण लाखभर रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला. शेजारी असणाऱ्या शेतजमिनीचे मालक दिनकर चव्हाण आणि त्यांचे नातेवाईक शेतातील खोपीचं छप्पर दुरुस्त करत होते. त्यावेळी सौ चव्हाण आणि त्यांचे पती जेवत असताना अचानक आग लागल्याचं लक्षात आलं. नातेवाईकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र उन्हाच्या कडाक्यामुळे आणि आगीच्या वेगाने संपूर्ण क्षेत्र काही वेळातच जळून गेलं. या आगीबाबत शेतमालक विद्या चव्हाण यांनी हेतुपुरस्सर आणि सूडबुद्धीने आग लावल्याचा आरोप करत आजरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हद्दीच्या वादातून शत्रुत्वाच्या भावनेतून ही आग लावण्यात आल्याचं त्यांच्या तक्रारीत नमूद आहे. विशेष म्हणजे याच जमीन वादावर न्यायालयाचा हुकुमनामा असतानाही ही घटना घडल्याने परिसरात संतापाची भावना आहे. तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला असून या घटनेमुळे पेद्रेवाडी गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.